थोरल्या जावेनं धाकट्या जावेला स्कूटीवर बसवलं पाहिजे, स्टार्टर चालू केला पाहिजे, बटन टाकलं पाहिजे आणि मस्तपैकी तिनं जवळची सिटी कोणती आहे तुमच्या सिद्धेश्वर महाराज, संभाजीनगरला नेलं पाहिजे. MIDCच्या पलीकडे मोठं कपड्याचं दुकान आहे वाळूंच्या पड्याल, तिथं नेलं पाहिजे. ऐकताय ना? आणि धाकट्या जावेला नेऊन कुठला पाहिजे तो ड्रेस घे, कपडे घे असं म्हणलं पाहिजे. तिनं 2000ची खरेदी केली पाहिजे. थोरलीनं म्हणलं पाहिजे, 2000ची काय घेते, 5000चे घे, पैसे मी देते, लाडक्या बहिणीचे साठलेत माझ्याकडं, घे, असं म्हणली पाहिजे. म्हणेल का हो? कुशाल नाही म्हणतात हो बाया गावातल्या, त्यांना पक्की खात्री आहे. हे फक्त स्वप्न बघा. उलट स्प्लेंडर प्लसवर नवऱ्याला बसवते गुरुजी, असे मागं पप्याला बसवते, पुढं गुड्डीला बसवते, गावात घेऊन जाते, मस्तपैकी कपडे आणते 15-20 हजाराचे, आणि घरी आल्यावर धाकटी जाऊ म्हणते, ताई तुम्ही तर बोलला पण नाही शॉपिंगला जाताना, अचानक कसं काय आणलं? अगं काय झालं ना, पप्पा ऐकतच नव्हते, पप्पांनी फोन पेला पैसे पाठवले, यातलं आमचं काहीच नाही, सगळं आहे ना ते सगळं पप्पांनीच घेतलं, मी नको म्हणत होते, ते पण नको म्हणत, त्यांना तर ना सासऱ्यानं घेतलेलं काहीच आवडत नाही, ती नको नको म्हणत होते, दुकानात सुद्धा येत नव्हते, तरी 4 ड्रेस घेतले, नको नको म्हणत होते, आमच्या पप्पांनी ना सगळं आणलंय, ह्यातलं माझं काहीच नाही, तुझ्यासाठी स्वतंत्र नरकाचं बांधकाम चालू आहे. ऐकताय? पैसा नवऱ्याचा नाव करते तुझ्या बापाचं, हिथं तिथं नाही, स्वतंत्र नरकाचं बांधकाम, तुझ्यासाठी स्पेशल गेस्ट रूम आहेत, मल्टीपर्पज हॉलच आहे तुझ्या मैत्रिणी करता आणि तुझ्या करता.